राम राम मंडळी, कसे तुम्ही? बरेच ना? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण ब्लॉग बनवणार आहे मस्तपैकी बटाट्याचे पापड कसे बनवले जातात, म्हणजे बटाटा शिजवायचा आहे ते सगळी प्रोसेस आपण सांगणार आहे. आपल्या शेजारी अनिकेत भाव, काकी सगळे आहेत, त्यांना आपण दाखवू आणि त्यांची आपण माहिती घेऊ त्यांच्याकडून की कसं बनवलं जातं, कसं नाही, तर कशामध्ये कमी येतं. अनिकेत भावानं नवीन बिझनेस चालू केला बटाट्याचे पापड, तर त्याला आपण बघूया कसं बनवतं कसं नाही ते. बघू शकता, हे असं आता शिजवून घेतलं त्यांनी. ह्या अनिकेत भाव आहे आपला मस्तपैकी. ते अनिकेत भाव काय करतोय? नवीन बिझनेस अनिकेत भावानं चालू केला, बटाटे सलटे काढायचं काम चालू आहे अनिकेतचं. गरम गरम आहेत, फुगतंय बघा, फुगतंय पोहतंय तरी सगळं करतंय.
गरम आहे ना रे.
काकीनं तो इकडे चेंदायचं काम चालू केलेलं आहे. हे खाली जातं का असं काकी? हे बघा, असं पुरणपोळीला कसं आपण ते पुरण करतो तसं हे बघा असं करायचं, म्हणजे हे खाली असं ह्याच्यात बारीक बारीक होणार, मग ह्याच्यात मस्तपैकी असं एकदम टकाटक. मग आणि बघ कसं वाटतंय करताना?
लय बरं वाटतंय.
लय बरं वाटतंय ना? लय भारी वाटतं.
झकास.
चकास असं गरम गरम आहे. हे बघा, असं एकदम असं बारीक झार असं एकदम मस्त असं बटाटा होऊन झालंय. मोठी मोठी बटाटे येते. काकीनं आपलं मस्तपैकी गलास घेतलाय आणि चिंत्या कटाकट कटाकट कटाकट. लय भारी चालले बाबा, एकदम रापचिक. तर बघूया लास्टपर्यंत आपण कसं लागतंय कसं नाही. बघा मित्रांनो, या पोरानं काम सोडलंय पण धंदा करायचा म्हणून एक प्रयत्न केला चालू की धंदा करतोय. बघा मित्रांनो, हा आत ऑर्डर कोणाला पाहिजे असल्या तर आपल्या डिस्प्लेवरती नंबर आहे, त्याच्यावरती मी नंबर टाकेल आणि ऑर्डर या भावाला द्या. अनिकेत सावंत बटाट्याचे पापड वगैरे सगळं बनवून भेटेल यांच्याकडं.
ए खोटं नाही बोलायचं, लय मारल.
बघा काय काकी,
मिरची पावडर,
मिरची पावडर. अबे बघा मित्रांनो, आता मिरची पावडर आम्ही ॲड करतोय.
नमक,
आता हे मीठ आणलेलं आहे मित्रांनो, चवीनुसार मीठ, 4 चमचे मीठ.
मीठ,
हे काय?
साबुदाणा बारीक केला,
हे साबुदाणा
पिसलेला शब्दाना
बारीक केला.
कशासाठी असतोय?
ह्या मुलायम येण्यासाठी, पसरण्यासाठी,
चव लागण्यासाठी.
ओके,
चिकनाईसाठी.
चिकनासाठी. मग कलर टाकायचा ना, चिकन होईल.
तर काय करणार, तुझ्यासारखा चवना आहे ना खायचा.
आता मित्र आता हे बघा मिक्सिंग चालू झालं, काला करायचं काम चालू झालं. सगळं असं मिक्स करून घ्यायचं मित्रांनो, पटापट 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 सगळं झालेलं आहे. आता बारीक बटाटा हे तर हे मिक्स करायचं काम चालू आहे. मिरची पावडर, नमक आणि साबुदाणा बारीक केलेला मिक्सरमध्ये चिकनाईसाठी. ते भारी दिसतंय ना. आहा.
थोडं थोडं घ्यायचं ना मम्मी, खाली पडतंय ते.
नवीन बिझनेस स्टार्ट केला भाऊनी.
तुला कशाने हाणू रे? माझी वाट लागायला.
मी डबल डबल टाकलेला आहे, कारण अनिकेतला आवडलं जरा चाकणा जास्त पाहिजे मला तिखट जरा. तर जरा तिखटसाठी आता डबल डबल टाकलेला आहे मस्तपैकी. डबल आता मिक्स करायचं. मित्रांनो, बघू शकता की हे आता असं बनवायचं, असं पापड बनवायला लागले ते मस्तपैकी. लाईट तर गेली आहे, पण घरात असे पापड बनवते ते गपचूप गपचूप. वरनं कागद टाकायचा असा आणि त्याला दापटायचं वरनं.
लय शिव्या खाल्ल्या त्याच्यासाठी मी.
हे बघा.
बोललो गो.
हे बघा, असं दापटायचं मस्तपैकी. चालत पापड यांचं. उद्या यांचं पापड तर आपली एकदम भारी असं गोळा करायचं, असं बसायचं, जेवण करायचं.